श्री स्वामी समर्थ. वक्री शनीचा प्रभाव. मेष राशीच्या जीवनात वक्री शनीमुळे ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये होणारे बदल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जग बदलतं, काळ बदलतो आणि ग्रहही बदलतात. याच वाक्याचं जिवंत उदाहरण म्हणजे शनीचा वक्री मार्ग. दोन हजार पंचवीसच्या ऑगस्ट महिन्यात शनी ग्रह वक्री अवस्थेत असणार आहे आणि या स्थितीचा थेट प्रभाव मेष राशीच्या व्यक्तींवर होणार आहे. मेष म्हणजे धाडसी, उत्साही, पुढे जाणाऱ्या वृत्तीचा कारक. पण जेव्हा काळाचा शिक्षक शनी वक्री होतो तेव्हा तो आपल्याला थांबवतो, आत्मपरीक्षण करायला भाग पाडतो आणि आधी केलेल्या कर्माची परतफेड करतो. आज आपण पाहणार आहोत की ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये वक्र शनीचा प्रभाव मेष राशीच्या आयुष्यावर नेमका कसा आणि कुठल्या क्षेत्रात पडणार आहे, कोणते बदल अपेक्षित आहेत आणि या काळात नेमकं काय करावं आणि काय टाळावं. सर्वात आधी पाहूया वक्री शनी म्हणजे काय. शनी जेव्हा वक्री होतो तेव्हा तो पृथ्वीपासून पाहिल्यावर मागे जातोय असा भास होतो. ही स्थिती तांत्रिकदृष्ट्या भलेही भ्रम असो, पण त्याचा मानसिक, आध्यात्मिक आणि व्यवहारिक प्रभाव मात्र खोलवर जाणवतो. शनी हा कर्माचा ग्रह आहे. वक्री झाल्यावर तो जुन्या गोष्टींचा हिशोब घेतो. पूर्वी केलेल्या चुकीच्या कृती, निर्णय, आळस किंवा अन्याय याचं फळ देतो. या काळात शनी आपल्याला शिकवतो, थांबून पहा, विचार करा, सुधारणा करा. आता वक्री शनीचा मेष राशीवर नक्की कसा परिणाम होणार आहे ते आपण पाहणार आहोत. ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्वात आधी पाहूया आत्मपरीक्षण आणि मानसिक थांबा. म्हणजेच काय, तर मेष राशीचे लोक हे स्वभावाने अतिशय धाडसी, पुढे जाणारे, नवीन गोष्टी करून पाहणारे असतात. एखादा विचार डोक्यात आला की लगेच कृती करायची त्यांची वृत्ती असते. पण ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये जेव्हा शनी वक्री होतो तेव्हा हे सगळं थोडं थांबतं. काय घडतं या काळात? जेव्हा शनी वक्री होतो त्या काळात नेमकं घडतं तरी काय? या काळात तुम्हाला अचानक थांबल्यासारखं वाटू शकतं. ज्यात तुम्ही आधी ठाम होता त्या गोष्टींबाबत आता मनात शंका निर्माण होतात. कधी कधी वाटू शकतं, मी असं का केलं? तो निर्णय बरोबर होता का? काही चुकलं तर नाही ना? हे सर्व विचार डोक्यात घोळू शकतात.
पण हे सगळं म्हणजे मानसिक दुर्बलता नाही. उलट शनी तुम्हाला सांगतोय की आता थोडं थांब, मागे वळून बघ आणि स्वतःलाच विचार, मी खरंच योग्य मार्गावर आहे ना? हा काळ आहे स्वतःच्या निर्णयांकडे, वागणुकीकडे आणि विचारांकडे प्रामाणिक नजरेने पाहण्याचा. हा काळ आत्मपरीक्षणाचा आहे, म्हणजे आपलं अंतर्मन तपासण्याची संधी आहे. आता आपण पाहणार आहोत मेष राशीच्या लोकांना ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये कामामध्ये कोणते कोणते अडथळे येणार आहेत. कार्यक्षेत्रात अडथळे, मेहनतीची खरी परीक्षा. मेष राशीचे लोक हे स्वभावतः धडपड करणारे असतात. नवे प्रोजेक्ट, जबाबदाऱ्या, पुढे जाण्याची घाई यामध्ये ते नेहमीच आघाडीवर असतात. पण ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये जेव्हा शनी वक्री होतो तेव्हा तो आपल्या मेहनतीची आणि निष्ठेची परीक्षा घेण्यास सुरुवात करतो. कामाचा बोजा अचानक वाढणार का? या काळात तुम्हाला जाणवेल की काम एकाएकी जास्त होतंय. जेव्हा वाटत होतं की आता थोडा आराम करावा, तेव्हाच वरिष्ठांकडून नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर टाकल्या जातील. काही लोकांना वाटू शकतं की माझ्यावरच सगळं का? पण लक्षात ठेवा, हा काळ आहे तुमच्या क्षमतेची कसोटी घेण्याचा. म्हणजेच या काळामध्ये तुम्ही आत्मविश्वासाने, जिद्दीने आणि मेहनतीने काम पूर्ण करून दाखवलं पाहिजे. आता पुढे आपण पाहणार आहोत, संधी गमावण्याची काही शक्यता आहे का? तर हो, शॉर्टकट टाळले पाहिजेत. हा काळ असा आहे की जर तुम्ही कामात आळस केला, काही गोष्टी जाऊ दे म्हणून दुर्लक्ष केलं तर हातात आलेल्या संधी निसटू शकतात. तुमच्या आसपासचे लोक लक्ष ठेवून असतील, कोण मेहनत करतो, कोण फक्त दिखावा. शॉर्टकट वापरणाऱ्यांना शनीची चपेट बसू शकते. उद्या करू म्हणणाऱ्यांचा काहीच फायदा होणार नाहीये. आजच करतो म्हणणाऱ्यांना नक्की संधी मिळणार आहे. म्हणजेच कोणतंही काम उद्यावर न ढकलता ते लगेचच करण्याची तयारी मेष राशीच्या लोकांनी दाखवली पाहिजे, तरच त्यांना नवनवीन संधी उपलब्ध होणार आहेत. जुने प्रोजेक्ट पुन्हा उघडले जातील, चुका सुधारायला लावल्या जातील. तुम्हाला वाटलेलं असेल की हे काम तर झालं, संपलं, पण अचानक तुमच्याकडे पुन्हा तीच फाईल येईल आणि त्या कामातल्या चुकांवर लक्ष ठेवायला सांगितलं जाईल.
शनी सांगतोय, जिथे तुम्ही हलगर्जीपणा केला होता तिथे आता सुधारणा करून दाखवा. ही वेळ आहे स्वतःला प्रूव्ह करण्याची आणि सुधारण्याची. आता या काळात नेमकं काय करावं ते आपण पाहणार आहोत. सर्वात आधी कामाच्या बाबतीत प्रामाणिक राहा. दुसरं आहे, एखादा प्रोजेक्ट जुना असला तरी तो परत मिळाला तर नाराज न होता त्यात असणाऱ्या सुधारणा करून दाखवा. तिसरं आहे, संपूर्ण लक्ष आणि वेळ कामाला द्या. चौथं आहे, माझ्यावर अन्याय होतोय असं वाटलं तरी शांत राहा. शनी हे सर्व नोंदवत असतो. पुढे आपण पाहूया मेष राशीच्या लोकांना कशामार्फत संधी मिळणार आहे. तर ही अडचण संधी आहे. हो, हीच ती वेळ आहे जिथे तुमचा संयम, समर्पण आणि मेहनतीची खरी कसोटी होणार आहे. जर तुम्ही या काळात मी करू शकतो हे दाखवून दिलं तर ज्या संधी निसटल्या आहेत त्या पुढे जाऊन तुमच्याच दारात उभ्या राहतील. वक्री शनी कार्यक्षेत्रात अडथळे निर्माण करतो, पण हीच अडचण भविष्यातली संधी ठरू शकते. जुनी कामं, नवीन जबाबदारी, संधीचा हसरा मुखवटा आणि परीक्षा घ्यायला आलेला शनी या सगळ्यांना तोंड देण्यासाठी फक्त एक गोष्ट हवी, ती म्हणजे प्रामाणिक आणि सातत्यपूर्ण मेहनत. आता आपण पाहणार आहोत मेष राशीच्या लोकांच्या जीवनात वक्री शनीमुळे ऑगस्ट महिन्यात कोणकोणती व्यावसायिक उलथापालथ होणार आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये शनी वक्री होत असल्यामुळे व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ विशेष सावधगिरीचा आहे. शनी हा कर्माचा आणि न्यायाचा ग्रह आहे. जेव्हा तो वक्री होतो तेव्हा तो भूतकाळाकडे परत पाहतो आणि जुन्या गोष्टींचा हिशोब मागतो. व्यापारात पूर्वी केलेले निर्णय, गुंतवणुकीचे निर्णय, पार्टनरशिपचे करार याचं पुन्हा एकदा मूल्यांकन केलं जाईल. जिथे आपण अतिविश्वास ठेवला होता तिथे फटका बसू शकतो. काही वेळा आपण घेतलेले धाडसी निर्णय आता चुकीचे वाटू शकतात. अशा वेळी आत्मपरीक्षण गरजेचं ठरतं. या काळात कोणत्याही नव्या डील्समध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी नीट विचार करणं फार गरजेचं आहे. खोट्या गोड गोड बोलण्याला भुलू नका. फसवणूक होण्याची शक्यता असते. विशेषतः जर पूर्वी कधी दुर्लक्ष झालं असेल तर त्याचे परिणाम आता दिसू शकतात. अनेक व्यापाऱ्यांना जुन्या कर्जाचे वसुलीचे तणाव जाणवू शकतात. ज्यांनी पैसे घेतले होते ते टाळू शकतात किंवा परतफेड लांबवू शकते. उलट आपल्यावर असलेली देणी मात्र मागे लागण्याची शक्यता आहे. या काळात आर्थिक शिस्त, सावध नियोजन आणि लेखी व्यवहारांची पारदर्शकता खूप महत्त्वाची ठरेल.
कोणतीही घाई न करता प्रत्येक निर्णय शांत डोक्याने घ्या. भागीदारीमध्ये पारदर्शक संवाद ठेवा, कारण गैरसमजही निर्माण होऊ शकतात. ज्यांनी व्यवसायात प्रामाणिकपणा आणि संयम ठेवला आहे त्यांना काही काळ थांबावं लागेल, पण भविष्यात शनी त्यांना योग्य फळ देईल. त्यामुळे हे दिवस म्हणजे शिक्षा नाही, तर सुधारणेची संधी आहे. आता आपण पाहूया मेष राशीच्या लोकांचं ऑगस्ट महिन्यातलं नातेसंबंध. चौथं, नातेसंबंधात गंभीरता वाढेल. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये वक्री शनी आपल्या नातेसंबंधावर एक वेगळीच छाया टाकतो. विशेषतः मेष राशीच्या लोकांच्या प्रेमसंबंधांमध्ये आणि व्यवहा वैवाहिक नात्यांमध्ये गंभीरता आणि खोल चिंतनाचं वातावरण तयार होऊ शकतं. नात्यांमध्ये गोडवा असतोच, पण वक्री शनी या गोडव्याची परीक्षा घेतो. पूर्वी जे बोलून गेलं होतं ते पुन्हा आठवायला लागतं. ज्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं होतं आता त्या मुद्दाम समोर येऊ लागतात. त्या गोष्टींच्या अर्थामध्ये अपुरं समज, गैरसमज आणि अविश्वास रुजण्याची शक्यता वाढते. एखादा साधा प्रश्नसुद्धा तू मला समजतच नाहीस इथवर पोचू शकतो. मौनातले अर्थ चुकीचे घेतले जाऊ शकतात. शक्यता आहे की पार्टनरकडून अपेक्षा वाढतील आणि त्यात जर संवाद कमी झाला तर नातं अवघड वळणावर येऊ शकतं. पण इथेच शनी आपल्याला शिकवतो, थांब, ऐक, समजून घे आणि मग उत्तर दे. या काळात एकमेकांशी बोलणं, स्पष्टपणे भावना मांडणं आणि संयम ठेवणं फार गरजेचं आहे. जे नातं खोल प्रेमाचं आहे त्यात जर दोघेही शांतपणे संवाद साधतील तर वक्री शनी त्यांना एक नवं बळ देतो. त्यात नात्याची मुळं अजून खोलवर जातात, विश्वास अधिक पक्का होतो. हा काळ नात्यांची परीक्षा आहे, पण यशस्वी होणाऱ्यांना नात्यातलं खरं सोनं गवसतं. आता आपण पाहणार आहोत मेष राशीच्या लोकांचं ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं आरोग्य. पाच, आरोग्यावर विशेष लक्ष. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये वक्री शनी मेष राशीच्या आरोग्याच्या बाबतीत थोडं काळजीचं वातावरण तयार करू शकतो. शनीचा प्रभाव म्हणजे फक्त कर्मावर नाही, तर आपल्या शरीराच्या मूक आवाजावर देखील असतो. या काळात मेंदू आणि मन दोघंही थकलेलं वाटू शकतात. झोप नीट लागत नाही, डोकं सतत गरगरतंय किंवा सतत काहीतरी चिंता वाटते असं अनुभवू शकता. कधी कधी तणाव इतका वाढतो की मन शांत बसायला तयारच होत नाही आणि हे आरोग्यावर खोल परिणाम करतं.
फक्त मानसिक नाही तर शारीरिक त्रासही जाणवू लागतात. पाठदुखी, सांधेदुखी, थकवा. विशेषतः जेवढं वय वाढतंय तेवढी ही लक्षणं तीव्र होतात. जुने दुखणं परत वर काढू शकतं किंवा नवे त्रास जाणवू शकतात. हे सगळं ऐकून घाबरू नका, पण दुर्लक्षही करू नका. वक्री शनी आपल्याला सांगतोय की तुझं शरीर आणि मन थकलंय, त्याची काळजी घे. या काळात योग आणि ध्यान हे दोन मित्र ठरू शकतात. रोज सकाळी पंधरा ते वीस मिनिटं शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. मन शांत होईल आणि झोपही हळूहळू सुधारेल. आहाराचं नियमनही तितकंच महत्त्वाचं आहे. तेलकट, तुपकट, गरम पदार्थ टाळा. हातात असलेला मोबाईल आणि रात्री उशिरापर्यंतची स्क्रीन टाळा, कारण झोपेचं मोठं कारण तेच आहे. म्हणजे रात्री झोपताना मोबाईल बाजूला ठेवून शांतपणे तुम्ही झोपलं पाहिजे. वक्री शनीची सकारात्मक बाजू आपण पाहूया. स्वतःला ओळखण्याची आणि सुधारण्याची ही संधी आहे. शनी म्हटलं की बरेच लोक घाबरतात. विशेषतः जेव्हा तो वक्री होतो तेव्हा तर अनेकांच्या मनात भीती निर्माण होते. आता काय अडचणी येणार? पण खरं सांगायचं झालं तर वक्री शनी म्हणजे संकट नाही, तर एक संधी आहे. हो, ही संधी आहे स्वतःला तपासण्याची, जुन्या चुका स्वीकारून सुधारण्याची. आपण जेव्हा धावपळीत असतो तेव्हा बरंचसं चुकून जातं. कधी कोणाला दुखावतो, कधी चुकीचे निर्णय घेतो, कधी आळस करतो, पण वेळेअभावी स्वतःकडे पाहणं राहून जातं. वक्री शनी मात्र थांबायला लावतो आणि शांतपणे विचार करायला भाग पाडतो. तो आपल्या चुकांची जाणीव करून देतो, पण शिक्षा देण्यासाठी नाही, तर त्या चुका पुन्हा टाळाव्यात यासाठी. हा काळ कठीण असतो, कारण तो आपल्या आत डोकावतो, पण त्यातूनच आत्मशुद्धीचा मार्ग तयार होतो. जसं सोनं तापवलं जातं तसं आपणही या काळात तप्त होतो आणि त्यामुळेच अधिक शुद्ध, अधिक मजबूत बनतो. या काळात कर्माची प्रखर जाणीव होते. आपण जे पेरलंय तेच उगवतंय याचीही जाणीव होते. मग नकळत आपण स्वतःलाच विचारतो, मी आता पुढे काय बदल करू शकतो? मी कुठे सुधारू शकतो? हे प्रश्नच नवा मार्ग दाखवतात. तेवढ्या विचारांमधूनच नवी दृष्टिकोन, नवीन प्रेरणा आणि नवीन सुरुवात होते. वक्री शनी हा अडथळ्यांचा निर्माता नाही, तो जुन्या वळणांवर उभं राहून विचार करायला शिकवतो.
जिथे आपण भूतकाळ सुधारतो तिथूनच आपलं भविष्य उजळतं. संकटात संधी शोधणाऱ्यांसाठी वक्री शनी एक गुरु आहे, पण त्याचबरोबर तो एक कठोर पण न्यायीसुद्धा आहे. आता मेष राशीच्या लोकांसाठी कोणते कोणते उपाय आहेत जे त्यांनी उपयोगात आणले पाहिजेत, त्याचबरोबर कोणते कोणते सल्ले आहेत ते आपण पाहणार आहोत. पहिला आहे, शनीची कृपा मिळवण्यासाठी शनिवारी शनी मंदिरात तेल अभिषेक करा. दुसरा आहे, काळ्या वस्त्रांचे दान करा. तिसरा आहे, ओम शन शनैश्चराय नमः या मंत्राचा जप रोज एकशे आठ वेळा करा. चौथा आहे, जुन्या वादांचा तात्पुरता विचार सोडा आणि संयम ठेवा. पाचवा आहे, सत्कर्म करा, वृद्धांना गरिबांना मदत करा. आता या सर्वाचा अर्थ म्हणजेच ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये वक्री शनी मेष राशीच्या जीवनात अनेक आव्हाने घेऊन येणार आहे, पण ही आव्हाने म्हणजेच एक नवी संधी देखील आहे. जिथे काळ आपल्याला थांबायला सांगतो तिथेच आत्मप्रबोधन आणि विकासाची पहाट उगवते. या काळात संयम, सतत आत्मचिंतन आणि योग्य कृतीने तुम्ही परिस्थितीवर विजय मिळवू शकता. शनीचा वक्र मार्ग म्हणजे थांबलेली वाटचाल नव्हे, तर ती दिशा बदलण्याची, स्वतःला तपासण्याची आणि नव्या उंचीवर पोचण्याची सुवर्ण संधी आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.